Jayant Patil राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे माजी प्रदेशाध्यक्ष, शरद पवारांचे निष्ठावंत आणि पक्ष संघटनेत हातखंडा असणारे कट्टर राजकीय कार्यकर्ते. मागील चार दशकांपासून ते सांगली जिल्ह्यातून सक्रिय राजकारणात आहेत. संयमी पण मिशभाषी वक्तृत्व ही त्यांची खासियत आहे. पण यंदाची स्थानिक स्वराज्य संस्थेची निवडणूक म्हणजेच ईश्वरपूरच्या नगरपालिकेची नगर परिषदेची निवडणूक ही जयंत पाटलांसाठी प्रतिष्ठेची ठरणार आहे. कारण त्यांना घेरण्यासाठी त्यांचे सर्व विरोधक हे एकत्र आले आहेत आणि भाजपकडून सुद्धा ताकद पणाला लावण्यात आली. इतकी की खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी जयंत पाटलांच्या मतदारसंघात प्रचारसभा घेतली आणि या प्रचारसभेत फडणवीसांनी थेट जरी जयंत पाटलांचं नाव घेतलं नसलं तरी सभा घेऊन केलेल्या आवाहनानं Ishwarpur नगरपालिकेसह सांगली जिल्ह्यात सुद्धा राजकीय वर्तुळात बरीच चर्चा रंगली आहे. आता विशेष म्हणजे या जयंत पाटलांची मधल्या काळात किंवा जसे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षात फूट पडली तशी कायम अशी चर्चा व्हायची की जयंत पाटील हे सत्तेत जाणार आहेत किंवा भाजपमध्ये पक्षप्रवेश करणार आहेत. पण याच पक्षप्रवेशाच्या चर्चांना कुठेतरी आता खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी पूर्णविराम दिलाय. कारण मंत्रिमंडळात आता जागाच उरलेली नाही, यामुळे कुणाचा समावेश करण्याचा प्रश्नच येत नाही असं खुद्द मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंनी म्हटलंय. आणि असं म्हणत त्यांनी राज्याचे माजी मंत्री आणि आमदार जयंत पाटलांच्या तथाकथित भाजप प्रवेशाला पूर्णविराम दिल्याची चर्चा आहे. Ishwarpur नगरपालिका निवडणुकीतील महायुतीच्या प्रचारासाठी खरं तर रविवारी संध्याकाळी महात्मा गांधी चौकात मुख्यमंत्री Devendra Fadnavis आंची जाहीर सभा झाली आणि त्याचवेळी खरं तर फडणवीसांनी नाव न घेता जयंत पाटलांच्या भाजप पक्षप्रवेश आणि मंत्रिमंडळातील एंट्रीवर भाष्य केलं होतं. बरं, आता येऊयात निवडणुकीसंदर्भात. इस्लामपूरचं Ishwarpur झाल्यानंतरची खरं तर ही पहिली नगरपालिकेची निवडणूक होते आणि या निवडणुकीत म्हणजे पहिल्याच निवडणुकीत जयंत पाटलांच्या राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाविरोधात महायुतीचे सर्व घटक पक्ष हे एकजुटीनं रिंगणात उतरलेत. चार दशकांच्या राजकारणापैकी मागील दोन निवडणुकांमध्येच जयंतरावांना विरोधकांकडून प्रबळ आव्हान दिलं जात होतं. यावेळी सुद्धा ते आव्हान तितकंच ताकदीचं आणि प्रबळ मानलं जात आहे. फरक इतकाच आहे की या आव्हानाची पुरती जाणीव जयंतरावांना आहे आणि त्यासाठी ज्या काही औषध योजना करायला हव्यात त्याची सुरुवात त्यांनी मागील काही वर्षांपासूनच केलेली दिसते. राज्यस्तरावरील जबाबदाऱ्यांपासून प्रथमच बाजूला झाल्यानं यावेळी खरं तर जयंत पाटलांनी Ishwarpur शहरासाठी सलग अठरा ते वीस तास तळ ठोकत ही लढत तोडीस तोड वळणावर आणली.
आता मुद्दा येतो तो विरोधक एकवटण्याचा. खरं तर राज्यभरातील विरोधकांना माणसं टिकवणं हेच पहिलं आव्हान आहे. गेल्या वेळी निशिकांत पाटील यांनी जयंतरावांच्या गोटातून भाजपात उडी मारली आणि थेट नगराध्यक्ष पदाची निवडणूक जिंकली. त्यानंतर ही गळती अजूनही कायम आहे. माजी मंत्री अण्णासाहेब डांगे यांनी सुद्धा कुटुंबासह भाजपा पक्षप्रवेश करत मुलगा विश्वनाथ याला नगराध्यक्ष पदाची उमेदवारी मिळवून दिली. माजी उपनगराध्यक्ष जयवंत पाटील, संजय कोरे हे दोन मोहरे सुद्धा विरोधी गटात गेलेत. त्यामुळे जयंतराव राज्यात व्यस्त असतील तेव्हा इथली बहुतांश सूत्र ही डांगेंचे चिरंजीव हाताळायचे. याशिवाय भाजपचे जिल्हाध्यक्ष सम्राट महाडिक, शिवसेनेचे जिल्हाध्यक्ष आनंदराव पवार, विधानसभेवेळी राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार पक्षाचे जिल्हाध्यक्ष झालेले नेते निशिकांत पाटील, राहुल महाडिक, आमदार सदाभाऊ खोत अशी सारी मंडळी ही जयंतरावांना घेरण्यासाठी उठाबशा करतायत. गेल्या वेळेपेक्षा यंदा फरक इतकाच आहे की यावेळी माजी खासदार राजू शेट्टी मात्र अजूनही तटस्थ आहेत. आता मुद्दा येतो तो जयंत पाटलांचा. एकूणच या आव्हानाची कल्पना आल्यानंच आपण पूर्णवेळ निवडणुकीत आहे असं सांगत जयंतरावांनी उमेदवारांच्या मुलाखतीपासून ते अंतिम यादीत सुद्धा लक्ष घातलंय. आधीच काठावरच्या मंडळींना सोडून द्यायचा सल्ला सुद्धा त्यांनी दिला. स्वपक्षातील बंडोबांना थंड केलंय, मी अजूनही राजकीय पटावर पाय रोवून भक्कमपणे उभा आहे असा संदेश सुद्धा त्यांनी सातत्यानं दिलाय. प्रभाग क्रमांक सात मध्ये आनंदराव पवारांविरोधात जिल्हाध्यक्ष दिलीप पाटील यांचे चिरंजीव संग्राम पाटील यांना उमेदवारी देऊन मनगटाला मनगट हा संदेश सुद्धा त्यांनी दिलाय. राज्यात आणि केंद्रात सत्ता नसताना जयंतराव दुसऱ्यांदा नगर परिषद निवडणुकीत सामोरं जात आहेत. त्यांच्यासाठी ही निवडणूक आता प्रतिष्ठेची होती आहे. पुढचा मुद्दा येतो तो म्हणजे महायुतीचा. खरं तर विरोधकांनी आतापर्यंत एक मोड बांधण्यात यश नक्की मिळवलंय. म्हणजे सांगलीत महायुतीचं पालकत्व कुणाकडे असेल तर ते मंत्री चंद्रकांत पाटलांकडे, आणि त्यांनी ते स्वीकारले सुद्धा. खरं तर महायुतीतून भाजपचा राज्यस्तरावरून कायम जयंतरावांना सॉफ्ट कॉर्नर दिसायचा, जो यंदाच्या निवडणुकीत मात्र अजिबात दिसत नाहीये. म्हणजे मुख्यमंत्री Devendra Fadnavis, उपमुख्यमंत्री Eknath Shinde, उपमुख्यमंत्री अजित पवार यांचंही यंदा थेट ईश्वरपूर नगरपालिकेवर लक्ष आहे. जागा वाटपाचं घोडं अडतंय म्हटल्यावर या त्रिमूर्तींनी थेट हस्तक्षेप केल्याचं सुद्धा कळतंय. म्हणजे दोन्हीकडे साम दाम दंड भेद या अस्त्रांचा पुरेपूर वापर झालाय आणि होणार आहे. अर्थात यात जयंतरावांनी आजवर कधीच माघार घेतलेली नाहीये. भाजपचे शहरातले तीन पूर्वापार निष्ठावंतांना सुद्धा त्यांनी गळ्याला लावत जयंतरावांनी सुद्धा डाव टाकलाय. एरवी गुंड समर्थक पाळल्याच्या मुद्द्यांवरून जयंतरावांना विरोधक टार्गेट करायचे, पण तोच मुद्दा यावेळी खरं तर जयंत पाटलांनी पुढे केलाय आणि शहर गुंडांच्या ताब्यात द्यायचं की सज्जनांच्या याचा विचार शहरवासियांनी करावा अशी साद खुद्द जयंत पाटलांनी घातली आहे. त्यामुळे खरं तर एकमेकांचं संभाव्य उमेदवार वश करण्याची रणनीती दोन्ही बाजूंकडून सुरू होती. अर्ज माघारी घेतेवेळी सुद्धा ते चित्र दिसलं.
विजय कुंभार आणि महेश पाटील यांना जयंतरावांच्या गोटातून पुन्हा मागे वळवण्याचे शर्थीचे प्रयत्न हे निशिकांत पाटलांनी केले. तेच नगराध्यक्ष पदाचे मुस्लिम समाजाचे उमेदवार शाकीर तांबोळी यांच्याबाबत सुद्धा झालं. त्यांचा अर्ज राहावा अशी मनोमन इच्छा महायुतीची होती, मात्र तांबोळींनी माघार घ्यावी यासाठी जयंतरावांकडून सुरेंद्र पाटलांनी यशस्वी प्रयत्न केले. आणि मग सांगलीत आता कसं आघाड्यांचं कडबोळं झालंय ते सुद्धा समजून घेऊयात. सांगली जिल्ह्यात सहा नगरपालिका आणि दोन नगरपंचायतींमध्ये बहुतांश ठिकाणी ही स्थानिक आघाड्या आणि सोयीनुसार पक्षगटांची मोडतोड करून कडबोळे करण्यात आले. आष्ट्यात दोन्ही राष्ट्रवादी म्हणजे शरद पवार विरुद्ध अजित पवार राष्ट्रवादी असे हे आमने सामने आहेत. म्हणजे शरद पवार पक्षाचे दिवंगत माजी आमदार विलासराव शिंदे गटासमोर मोठं आव्हान उभं करण्याचा प्रयत्न झालाय. विट्यात भाजप विरुद्ध शिवसेना अशी पक्षीय लढत दिसत असली तरी ती वैभव पाटील विरुद्ध आमदार सुहास बाबर अशी नव्या पिढीतल्या पारंपरिक लढाई आहे. आटपाडीत शिंदेंची शिवसेना विरुद्ध भाजप अशी लढत होते. शरद पवारांच्या राष्ट्रवादीकडून फक्त नगराध्यक्ष पद आणि एका नगरसेवक पदासाठी नवरा बायको रिंगणात आहेत. आता इथे माजी आमदार राजेंद्र अण्णा देशमुख आणि त्यांचे बंधू अमरसिंह देशमुख यांनी सवता सुभा मांडलाय. जतमध्ये तिरंगी लढत होते, तिथे दोन राष्ट्रवादी एकत्र आल्यात आणि ते घड्याळ चिन्हावर लढतायत. काँग्रेसनं स्वतंत्र पॅनल लावलंय आणि भाजप सुद्धा ताकदीनं मैदानात उतरली आहे. त्यामुळे सांगली जिल्ह्यातली ही परिस्थिती आहे. पण विरोधकांनी केलेल्या खेळीवर आता जयंत पाटलांनी सुद्धा तोडीस तोड डाव रचलाय बोललं जात आहे. तरी आता या निवडणुकीत कोण कुणावर वरचढ ठरतंय हे तर तीन डिसेंबरच्या निकालानंतर कळेल. तरी जयंत पाटील हे एकटेच शिंदे फडणवीस अजितदादांना पुरून उरतील का? आपली याविषयीची मतं कमेंट करून जरूर कळवा. आणि याविषयी इनपुट दिले होते माझे सहकारी शांताराम पाटील यांनी. धन्यवाद.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.